गाडी जी बघता ना तुम्ही, जाम वर्ष पुराणी आहे, सदियो वर्ष पुराणी. या बाबाचं नाव टार्झन बाबा. सो त्या मगाशी पहिले व्हिडिओ बघितले ना, इथे त्या गाडीतून सफर करत असतात, जाम जुनी म्हणजे. नमस्कार मंडळी, कशात तर मजेत का? तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर निघालो आता गंगा स्नानला मस्तपैकी. इकडे बघा भाई, ताई लुक बघा, लुक बघा, ये यो बघ.
स्वतःचा बी दाखव.
कुंभा लुक बघ. यो यो भाई पॅन्ट घालून चालले. ये बघ, ये बघ, ये बघ. आई तुझा भगत देव रे आला, आई तुझा भगत देव रे आला. ए इथून याला या पाटील इथून नाचत नाही लोक बी बघतील की आहे तरी का नवीनच आले की त्यांना माहीत नसतं इथला तेवढा आपल्या इकडे. तर हे बघा, या अख्ख्या जेवढा आम्ही इथे राहत होतो ना टेंटला, प्रत्येक प्रत्येक टेंटला ना टेंटच आहे एक प्रकारचा, इथे प्रत्येक नदीचं नाव आहे. तो सध्या आता आपण जाऊ चला नदीच्या दिशेत, ते रात्रीत दाखवलं मी. तर आता जाणार आहे आंघोलीला. मी कपडे चड्डीवरतीच आम्ही अंग धावणार, कारण की आमचं नियोजन टॉपचा होता, कारण की रातचे नियोजन झालं कुठून काय सामान घेशील असा विषय झाला. त्याच्यामुळे आम्ही
भेटला तर पुढे, भेटला तर पुढे.
जर भेटला तर नक्कीच आम्ही लुक करू तो.
वेअर करू, वेअर करू.
नक्कीच आमचा लुक बघायला चला.
शकत नाही तुम्ही या मग.
महाकुंभ ये महाकुंभ ये महाकुंभ है, महाकुंभ ये महाकुंभ ये महाकुंभ है, पाप हराने वाला ये महाकुंभ है, पुण्य को बढ़ाने वाला ये महाकुंभ है। डुबकी जो लगाए पावन हो जाए, जीवन को ये सवारे.
गाईज, आंघोळ झालेली आहे इथे, स्नान मस्त पैकी एकदम पद्धतशीर, काहीच गर्दी नाही. आणि ॲक्च्युली कसा विषय होता, जे मेन म्हणजे ज्या दिवसाला स्नान होतं ते आता मागे दोन दिवसापूर्वी होतं ना, 2-3 दिवसापूर्वी स्नान मेन अमृत स्नान तेव्हा जी हा संक्रांतीला होती तेव्हा खरी पब्लिक इथे म्हणजे जागा पण नव्हती उभी राहायला अक्षरशः, एवढी इथे गर्दी होती.
काय?
पण आता बघा आहे का काय, सीन काहीच नाही, एकदम निवांत प्रकारे आंघोळ झाली, एकदम टेन्शन not. जय श्रीराम. चला रूम वरती जाऊ आणि परत चेंज वेंज करून इकडे यावं बघायला. सगळं काय काय नजारा ते तुम्हाला दाखवू नंतर. गाईस, तर रेडी बिडी झालेलो आहे मस्त एकदम पद्धतशीर. आणि आता चालले आम्ही नाश्ता पाणी बघायला थोडासा. आणि इथे मंदिर बिंदिर आहेत, ते सुद्धा बघायचे आहेत आम्हाला, दर्शन करायचं आहे.
ते हनुमान मंदिर आहे, ते मेन दर्शन घ्या.
हो, मग तो दर्शन घ्यायलाच लागेल आपल्याला. आणि इथून मग याच्या पुढचा प्रवास काशी विश्वनाथ. सो मस्त आहे की तिकडे सुद्धा खूप भारी भारी असे सीन्स आहेत, ते मला पण बघायचे आहेत.
Thank you भाऊ, तुम्ही आम्हाला ब्लॉग मध्ये
ब्लॉग मध्ये घेतल्याबद्दल.
नक्कीच नक्कीच. तुम्हाला आता सरपंच पदी निवड झाल्याबद्दल तुमचे हार्दिक अभिनंदन इथे.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार हरेश.
नमस्कार.
असंच लक्ष असू द्या.
हो, हे लुक बघ, लुक बघ, लुक बघ. ए चला नाश्ता करायला चला भाई. नाही ना, नाश्ता करायला लागेल. गाईस, तर आता आम्ही दर्शनाला चाललो आहो हनुमंताच्या मंदिरात. इथून हे बघा किती प्रवास, एकदम कठीण प्रवास करायला घेतलाय माझ्यासाठी असं म्हणतात, कारण की मी हाफ तिकीटमध्ये आहे ना, त्याच्यामुळे अशी माझी व्यवस्था चालू आहे मांडीवरती बसून.
हाफ तिकीट नाही, फुकाट आहे. म्हणून सांगा रे, आप सांगतो फुकाट आहे ह्यो.
दे पैसे. बच्चा आहे तो आमचा, बच्चा आहे छोटासा, म्हणून त्याला मांडीवर घेतला.
आता इथून बघा कसा व्ह्यू बघा, ब्रिजवर चालला. स्वच्छता ना एकदम टॉप लेवल आहे.
योगी आदित्यनाथला मानला पाहिजे.
कडक, एक नंबर व्यवस्था, एक नंबर. आता पब्लिक इकडे, पब्लिक जाम होती रे. हे पब्लिक बघा. ही शहाणपणा नाही करायची माणसांनी जास्तीची.
मला काही नाही प्रॉब्लेम, तो तिकडे मागं बघ.
कुठली बघ गाय आपला मस्ती मस्त कुठली मस्त बहुत नुसती शहाणपणा करायला उतारते.
एक रहेगा अभी, रहने दो.
जाने दो भाई, बघा कोई कोई प्रॉब्लेम नाही, रुको ही मत.
भाई, रुको, रुको, रुको जरा. गाड्या नाही जाणार.
उतरायला कोणी सांगितले मी सांगता हो, जाने दो भाई, गाडी है पीछे.
जाणारच ना.
नहीं जाएगी गाडी, फुकट नहीं लफड़ा हो. जाऊ दे भाई, जाने दो, जाने दो.
चला, आला, आला, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट भाई, हा. चला.
ते बाजूच्या, ते बाजूचे ये.
वाटोला.
अरे चल.
ही गाडी जी बघता ना तुम्ही, जाम वर्ष पुराणी आहे. या बाबाचं नाव टार्झन बाबा. सो त्या मगाशी पहिले व्हिडिओ बघितले ना, ते त्या गाडीतून सफर करत असतात. जाम जुनी, म्हणजे खूप ओल्ड. अंदाज नंबर पाहू शकता तुम्ही बघा, या नंबरवरून तुम्ही अंदाज लावा आता ती गाडी किती जुनी असू शकते. आणि गाडी तर अशी पण बघा ना, ओल्डच आहे पूर्ण.
अनुभवण्यासारख्या खूप गोष्टी आहेत इथे. जो आत्ताच्या नवीन काळामधील पोरगा हे सगळं अनुभवायचा प्रत्येकाला इंटरेस्ट असतो, पण मला जाम इंटरेस्ट आहे या गोष्टी बघण्याचा, कारण की जुन्या गोष्टीसुद्धा आपण पाहिल्या पाहिजेत. आणखी कलियुगात आहोत आणि आपल्या कलियुगात आपल्याला भाग्य की हा कुंभमेळा आपल्याला पाहायला मिळतोय. हे किती जणांनी म्हणजे अनुभवला आणि किती जणांनी मिस केला ते तर नाही माहिती, पण मी माझ्या भाग्य होतं की मी आलो इथे. चला आता पुढे काय काय आहे बघू. मग उसाचा रस फुकाट भेटणार आहे, तो पिऊन घेऊ पहिले, कारण की फुकटी काम पहिले करायला, एकटी काम नाही. चला
ठेवली असेल.
गाईस, इकडे सेवेला एवढा आहे ना, नाश्ता पाणी व्यवस्था एकच नंबर.
ब्रँड बघ.
आणि इथे जेवणा बिवणाला पण फुल लंगर म्हणून इथे प्रसिद्ध आहे, ते प्रसाद म्हणून असतो.
सर्वीकडे आहे ते.
हो, पकड पकड पाटील पकड, हात लासायला लागला. धन्यवाद. अरे काय काय बघायचं आहे ना, खूप काही गोष्टी बघायच्या बाकी आहेत, ते आणखीन तुम्हाला सुद्धा दाखवू. टार्जन बाबा बघला ना तुम्ही कसा होता, आणखीन बराच बाकी आहे. हे बघ, हे मुद्दाम तिथे थांबले TV न्यूजमध्ये येण्यासाठी. खरी गोष्ट आहे का नाही?
मधुर मुग्ध मुरली हरी हाथ भाई, हरी दुख हरे जो हरी शरण आए.
मुंबई एक नंबर गाईस. थोडा ही दो, नाही पडणार नाही. एक ही दो, एक ही घे मिळता.
भैया नीचे से पकड़े गिर जाएगा, नीचे से पकड़े गिर जाएगा.
कोण बात नाही देखो.
कौन देख रहा नहीं, आपको ले रहा हूँ वीडियो में, थोड़ा ही दे दो. हाँ हाँ, thank you. Hare Krishna. हेच बघा, अशा प्रकारे जेवण आहे, मस्त एकदम टॉप, एक नंबर जेवण आहे. इथे आता जेवू आणि मग बघू पुढचा कसा काय नियोजन, कुठे जायचं आहे. इकडेच आजचा पूर्ण दिवस आमचा इकडे जाणार आहे. त्याच्यानंतर आम्ही इथून वाराणसीला जाणार आहे.
ये इकडे ये बसू.
आता बसायला मला इथं माझे बुट आहेत, तिथं लक्ष ठेवूनच बसून.
अरे चाल.
अरे कुंभच्या मेल्यानं हरवलो. <laughs> ये ऐसा तर वाटू तुझ्या.
इमिग्रेशन.
रोला सगळा.
मी नाही हरवलं, मला माहित आहे. तुम्ही माझं ऐकत नाही.
हा, मग दाखव चल.
चल ना मग.
किती मिनिटात?
मिनिटं नाही सांगत आता, एक घंटा दाखवतो.
ए मी ना ए मी तुला 500 दाखव चल.
गाईज, हरवलो आम्ही आता, खरंच हरवलो.
कोणाला काय
आम्हाला इथून 12
चालेल.
चल.
किलोमीटर डिस्टन्स दाखवतो, चालत जायचा, गाडी बंद, सगळा बंद आहे इथे, इथून गाडी नाही जात.
मी 1000 दिला. हा चल.
चल, येतो ना मी.
हा चल. 15 मिनिटात येईल. किती
15 मिनिटं, एक घंटा दाखवलेला, एक घंटा नाही.
हे का?
आता मला आवरा कटाला आलेला ब्लॉग बनवायला बी लय कटाला, लय म्हणजे फुल कटाला.
मी नेतो तुम्हाला.
माझा बी कॅन घे, तुला तूच नाही घालणार काय?
काय यार, कधी गवल ना कधी ना.
हा चल सांगता.
आता बघू, आम्हाला इथून यांचा प्लॅन चालू आहे की अयोध्याला जायचा, हा वाराणसी जायचा. नक्की करताना काय मला कळत नाही, मला सुचत नाही. तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन काय सांगू, एक्झॅक्ट लोकेशन सांगत नाही, पण नक्कीच कुठे जाऊ तिथे चांगल्या ठिकाणीच जाऊ. चला, पाण्याच्या बाटल्या भरून न्यायच्या त्या इथल्या गंगाजल हो, कारण की पवित्र जल आहे एकदम.
धर्म की रक्षा करो भगवान, धर्म की
इथं आता आपण कधी येऊ ना कधी नाही, येऊच नाही, कारण की हा क्षण फक्त आता झालाय 2025 मध्येच.
अरे ना आपण आजा बेटा.
हे बघ भाव्याची परिस्थिती बघ, याला बघून तो पोऱ्या बी लढतोय.
भैया देख प्यार से लेंगे ले.
अरे तुला बघून तो पोऱ्या बी लढतोय. हे बघ गायकवाड बघ गपचूप बसला. याला बघून 100% याला बघूनच घाबरला असेल तो रे. तुला बघूनच घाबरला, मी सांगतो ना बाई. गाईज, तर आता इथून आम्ही पॅकअप केलेला आहे थेट वाराणसीला जाण्यासाठी. आता रस्त्यामध्ये जे काय होईल
फिक्स नाही वाराणसी, अजून कुठं चाललोय?
फिक्स फिक्स, Harsh Patil बोलला म्हणजे फिक्स.
नाही नाही, याला काहीच माहित नाही. चिंदी चिंदी मारतो.
<laughs> ओ माझा डायलॉग मलाच नाही, परत इकडे कोणी राहायला बी नका यावा. लय लय पैसे घेतले, लय पैसे,
अरे मग पैसे घेतले, सीझन आहे, पैसे नाही घेणार का? तुम्हाला देवदर्शन फुकट होईल का? सही बात है का नहीं भाई? वो तो ज्यादा पैसा लिया, ये बोलता है ज्यादा पैसा लिया.
लय पैसे घेतले ना आमच्यावाले यांनी. 10,000 रुपये एक रूमचं घेतले काय का नाही. ओ सीझन असली तरी काय आला या आला आमच्या वाघेदाचा फार्म हाऊस काही कमी आहे का? एकदम टॉपचा ड्रेस आवरी भारी मारलेली, काय सांगू तुम्हाला. इकडे बघा, काय फायदा नाही आला, एक फोटो पण नाही काढला मला काहीच. आता चला, आपली गाडी उभी आहे ही बघा, इथून भरा पॅक आपला, भरा सामान, निघा घरा. घराला तर दुसऱ्या घर. हे बघ, चुंबरी बघा, चुंबरी बघा, चुंबरी बघा.
रक्षा.
गाईज, वाराणसीला निघलोय आम्ही, ऑन the way.
दाख नाही का?
कमीत कमी अर्धा तास जास्ती झाला रनिंग मध्ये आहोत आम्ही.
ठीक आहे.
आता नाश्ता करायला एक ठिकाणी थांबलोय.
कांदा दो ना, कांदा दो ना भाई, प्याज दो ना, प्याज दो ना.
पनीर पराठे बिराठे मागवल्यात, पण पराठ्याला टेस्ट आहे ना एक नंबर, नेक्स्ट लेवल. या साईडला बोलतो पराठे जाम भारी भेटतात, समीर भाऊ सांगतात, आणि खरंच भारीच आहे,
अंगावर बरं.
एक नंबर.
आता वाराणसीला जाऊ, मग बघू काय सीन आहे.
भाई, लेके आओ कांदा, जल्दी लेके आओ ना.
उद्याचा ब्लॉग परत उद्याचा वेगळा होईल.
सब लेके आओ.
तो खाऊन घेतो आणि मग कंटिन्यू करतो. गाईस, तर पोचलो आहे श्री काशी विश्वनाथ धाम, पाहू शकता. आताच आम्ही दर्शनाला जाणार आहे, म्हणजे निघलोय दर्शन घ्यायलाच आणि तुम्हाला इथून लाईव्ह दर्शन दाखवतो. थांबा, म्हणजे काशी विश्वनाथांची पिंडी दाखवतो. ही बघा, मंदिरामध्ये अलाउड नसेल पण हे बघा अशी आहे. तो उद्याच्या ब्लॉगमध्ये पण बरंच काय बी बघायला भेटेल तुम्हाला. इथला सर्व परिसर कसा काय आहे. परत इथे एक तो होता तो मागे नाव तो उद्या उद्या आता नाही सांगत सर.
काल भैरव, काल भैरव
हा, काल भैरव पण आहे आणि इथे 24 तास चिता जळत असतं. त्याच ठिकाणीचं नाव काय, मुक्तिधाम म्हणून. तो तो उद्या बघायला भेटेल. तर तो उद्याच्या ब्लॉगमध्ये ठेवूयात, कारण की उद्या सुद्धा इंटरेस्टिंग तुम्हाला गोष्टी बघायला भेटल्या पाहिजेत. असा त्या हिशोबात आजचा ब्लॉग करूया आपण. गाईज, इथे आम्ही एक फूड खायला थांबलेलो आहे आणि इकडे एक नंबर बनवतात इकडे बघा कसा. आणि रूम सुद्धा बुक झालेले आहेत. आमच्या इकडचे आमच्या भाऊचे एक मित्र रवी गुप्ता यांनी आम्हाला रूम बुक केलेले आहेत आणि मी इथे रोल टेस्ट करतोय.
मित्र रवी गुप्ता लो बेटा भाई लो.
हो, कसा लागतो बघू. आवरा इंग्लिश नको व्हायला, आपला हातच भरा. एक नंबर आहे.
अरे
आहे टेस्ट आहे, भारी आहे. रूम मध्ये आहो. गाईस बघा आता आम्ही काय खायला आलो. भाई क्या नाम है इसका? हा, मलाई.
सिर्फ सर्दी में मिलता ना?
हे बघा, या सीझनलाच भेटतो फक्त थंडीमध्ये.
फक्त थंडीमध्ये भेटतो फक्त.
आता एक चम्मच घे ना बाबा, मला सुद्धा, मी सुद्धा टेस्ट करू इच्छितो ना.
हे काय घेतलं चमच.
तो यो बघ, यो आला बघ, आला बघ, आला बघ, आला बघ. कॅमेरा काय सुद्धा नाही. आता आम्ही टेस्ट करण्यासाठी इथे तयार आहे.
मुंबई मुंबई मुंबई.
हा,
MH Jalgaon, MH 19 Jalgaon, हा भुसावळ, जळगाव, रावेर, रावेर, Raver, Raver.
कुठं? Jalgaon Bhusawal. काय? Okay okay, enjoy.
चम्मच दे, चम्मच दे भाऊ दे.
Guys, तर आता इथे सँडविच खायला पण थांबलोय आम्ही. आज सगळ्या डिश इथल्या आम्ही ट्राय करणार आहे. जाता जाता जवरा आमच्या रूमपर्यंत लागतील तवरा. आता इथे स्वीट कॉर्न घेतल्यात आम्ही, चीजी.
और एक चम्मच दे ना.
भाई तुम्ही चम्मच फेकला तो तो आपला आहे.
चलो है ना, आता दे ना सगळं. चम्मच दे दो तीन. भाई स्पून दे और हे घे, घे घे घे.
ओके.
अरे घेतो घे. कोण अजून?
खाण्याच्या बाबतीत ना एकदम टॉपचेच आहे इथं.
भाई घे ना,
काय भाई खाना कसा आहे, कसा आहे खाना?
ब्रदर हे स्पून दे. एक नंबर.
आता सँडविच पण येणार आहे, त्याची टेस्ट नाही सांगितलं आता.
भाई स्पून दे ना एक.
चला बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.